गीत जोडिते पार्वतीच्या बाळा, गीत जोडिते पार्वतीच्या बाळा. लहान थोराला आनंद झाला, लहान थोराला आनंद झाला. हार हार फुलाच्या घालीते माळा, हार फुलाच्या घालीते माळा ग कसा सजून अंगणी आला. हार फुलाच्या घालीते माळा ग कसा सजून अंगणी आला. एका वर्षान आले गणराज ग कसे सजून अंगणी आज. एका वर्षान आले गणराज ग कसे सजून अंगणी आज. चंदनाचे टाकीते पाट, चंदनाचे टाकीते पाट. सिद्धिविनायक दैवत मोठ, सिद्धिविनायक दैवत मोठ. शुभ कार्याला नाव देते तुझ रे कस सजून अंगणी आज. शुभ कार्याला नाव देते तुझ रे कस सजून अंगणी आज. आला वर्षान बाई गणराज ग कसा सजून अंगणी आज. भर जरीचा अंगावर शेला, भर जरीचा अंगावर शेला. पार्वतीचा बाळ आजाला, पार्वतीचा बाळ आजाला. कस उंदीर वान शोभे येला ग कसा सजून ग अंगणी आला. कस उंदीर वान शोभे येला ग कसा सजून अंगणी आला. एका वर्षान आला गणराज ग कसा सजून अंगणी आज. एका वर्षान आला गणराज ग कसा सजून अंगणी आज. चंदनाचा लावून टिळा, चंदनाचा लावून टिळा. हातामंदी शंकू गळ्यामंदी माळा, हातामंदी शंकू गळ्यामंदी माळा. हातामंदी शंकू गळ्यामंदी माळा. जेवण आवडत मोदकाच याला ग कसा सजून अंगणी आला. जेवण आवडत मोदकाच याला ग कसा सजून अंगणी आला. एका वर्षान आले गणराज ग कसे सजून अंगणी आज.
एका वर्षान आले गणराज ग कसे सजून अंगणी आज. मंगलमूर्ती मोरेश्वरा, मंगलमूर्ती मोरेश्वरा, शंकर पार्वती गौरी हरा, शंकर पार्वती गौरी हरा. आज पूजाला वाही ते दुर्वाग कसे सजून अंगणी आज. आज पूजाला वाही ते दुर्वाग कसे सजून अंगणी आज. एका वर्षान आले गणराज ग कसे सजून अंगणी आज. एका वर्षान आले गणराज ग कसे सजून अंगणी आज. एका वर्षान आले गणराज ग कसे सजून अंगणी आज. गणपती महाराज की जय.